नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये पुन्हा जबरदस्त असा ट्विस्ट आला आहे आणि त्या ट्विस्टमध्ये अखेर गृहप्रवेशाच्या वेळेस घडलेल्या दोन भयानक घटनेत आता मल्लिकाचा खरा चेहरा पुन्हा एकदा आता समोर येऊन गृहप्रवेशाच्या वेळेस मल्लिकाने आखलेला डाव आणि लपून ठेवलेले तांदळाचे माप आणि त्यानंतर आता तांदळाचे माप लपून ठेवता क्षणी समर आणि स्वानंदीला ज्यावेळेस गृहप्रवेश करण्याची वेळ येते त्यावेळेस आता माप सापडत नाही, नवरी आतमध्ये कसे येणार हे मल्लिकाचे वाक्य ज्यावेळेस आता स्वानंदी आणि समर ऐकतो त्याच वेळेस आता स्वानंदीने एकच भन्नाट आयडिया करून रोहनला फोन केलेला असतो आणि रोहनला फोन करून आता स्वानंदी काय सांगते आणि त्यानंतर रोहन आता स्वानंदीसाठी इकडे त्याच्या घरी अधिरासोबत असलेला त्या अधिराचा गृहप्रवेश कसा थांबवतो आणि अधिराचा गृहप्रवेश थांबवल्यानंतर अधिरा आता समरला काय कॉल करते आणि अधिराच्या आलेल्या एकाच फोननी आता मलिका ही पटापट तांदळाचे माप एका मिनिटात घेऊन येत स्वानंदीचा कसा गृहप्रवेश करते हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अधिराने आलेले केलेल्या एकाच फोननी आणि रोहनने दाखवलेल्या एकाच हुशारीने मल्लिकाला पायाशी आणत आता स्वानंदी ही कसे तांदळाचे माप ओलांडून राजवाड्यांची सून होते हे या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. त्यामध्ये आता समर आणि स्वानंदी तर इकडे रोहन आणि आदिराचं लग्न लागलेलं असतं आणि दोघेही आता दोघींचीही पाठवणी करून आदिरा आता सरपोतदारांच्या घरी तर इकडे स्वानंदी आता राजवाड्यांच्या घरी सासरी नांदायला निघालेले असतात. पण इकडे मात्र आता मलिकाने आ स्वानंदीसाठी खूप मोठा भयानक डाव आखलेला असतो आणि तिच्या घरच्या नोकराला सांगितलेलं असतं की काही जरी झालं तरी त्या स्वानंदीला तांदळाचं माप ओलांडू द्यायचं नाही. आणि ती नोकर ज्यावेळेस आता तांदळाचं माप घेऊन येते त्यावेळेस स्वा मल्लिका तिला म्हणते की हे तांदळाचं माप लपून ठेव आणि तिचा डाव सांगते. आणि जर तांदळाचं माप आपण लपून ठेवलं तर नवरी ही घरामध्ये येणार कशी, या विचाराने आता मल्लिका खूप खुश झालेली असते आणि अर्पिता आणि अंशुमन देखील खुश होतात. त्यानंतर इकडे आता समर स्वानंदीला घेऊन अखेर राजवाड्यांच्या त्या दरवाजात येतो. इकडे आई आजी दरवाजात येताच आता मल्लिकाला तांदळाचे माप आणायचं सांगते. आजी म्हणते की अगं मल्लिका, तांदळाचं माप कुठे दरवाजातलं, लवकर घेऊन ये. तेव्हा मल्लिका म्हणते आई हो हो आणते ना मी, माप आणते लगेच. आणि त्या पिऊनला त्या नोकराला आता मल्लिका माप आणायला लावते. पण आता मल्लिकाने तिचा डाव त्या नोकरानीला व्यवस्थित सांगितलेला असतो आणि नोकरानी खूप वेळ माप शोधत असते.
तेव्हा मलिका म्हणते काय झालं, आणि मलिका आतमध्ये जाण्याचं नाटक करते. पुन्हा बाहेर येत मलिका म्हणते की अहो आई, तांदळाचं मापच सापडत नाही हिला, आता कसला वेंधळेपणा करते काय माहिती. आणि तेवढ्यात अर्पिता म्हणते हे लग्न ठरल्यापासून ना फक्त अपशकुनावरती आणि अपशकुनच घडतायत आणि काही ना काही अघटित गोष्टी घडतायत. म्हणे काय आता तांदळाचं माप सापडत नाही, हा तर मोठा अपशकुन नाही का आजी, तूच सांग आता. आता आजीला सुद्धा काही बोलता येत नसतं. मलिकाला आजी म्हणते की अगं मलिका, असं कसं तांदळाचं माप जाईल कुठे, बघ नीट. तर त्याच वेळेस आता इकडे स्वानंदीच्या ते सगळं लक्षात आलेलं असतं आणि मलिका स्वानंदीकडे बघत आता गालातल्या गालात स्मित हास्य करत असते हे स्वानंदी ओळखते. आणि बराच वेळ होऊनही तांदळाचे माप आता काही मल्लिका देत नाही हे लक्षात येताच आता स्वानंदी ही वैतागलेली असते. आणि समर आता स्वानंदीला म्हणतो की चला असंच आपण आतमध्ये जाऊन गृहप्रवेश करू. तेव्हा स्वानंदीच्या मनाला आणि बुद्धीला मात्र हे पटत नाही. स्वानंदी म्हणते की अहो काय असा गृहप्रवेश नसतो करायचा, तुमच्या राजवाड्यांच्या घरी काही रीतीभाती पद्धती असतील ना, आणि गृहप्रवेशाच्या वेळेस तांदळाचं माप ठेवून तांदळाचं माप सुनेने ओलांडायचं असतं आणि लक्ष्मीच्या पावलांनी गृहप्रवेश करायचा असतो. आजी म्हणते अगरे पिंट्या, स्वानंदी बरोबर बोलते, तांदळाचं माप हे ओलांडावंच लागेल. आता अजूनही बरा बराच वेळ होतो. समर म्हणतो की पण आजी तांदळाचं माप भेटत नाही, आता काय करायचं? आणि तेवढ्या स्वानंदी म्हणते आता काय करायचं ते मी करते, तुम्ही जरा शांत बसा. आणि पटकन त्याच वेळेस स्वानंदी आता रोहनला फोन करते. रोहनला फोन येता क्षणी स्वानंदी म्हणते की अरे रो, तर लगेच आता रोहन म्हणतो की नंदुताई काय गं, झाला का गृहप्रवेश? तेव्हा आता स्वानंदी म्हणते नाही ना रे, अरे तांदळाचं माप भेटत नाही, इथे तांदळाचं माप सापडत नाही, दोन तासापासून मी घराच्या बाहेर उभी आहे. ती ऐकताच आता रोहनला राग येतो आणि रोहनला राग येता क्षणी आता रोहन आदिराकडे बघतो आणि त्यानंतर आता आदिरा म्हणते काय झालं, तर रोहन म्हणतो की नंदुताईचा अजून गृहप्रवेश झालेला नाही आणि त्या तुमच्या घरी काय तर म्हणे तांदळाचं माप भेटत नाही आहे, असं कसं भेटत नाही आहे, एवढे मोठे लोक तुम्ही, नाही नाही नंदुताईचा गृहप्रवेश झाल्याशिवाय आणि नंदुताईने तांदळाचं माप ओलांडल्याशिवाय आदिरा आपलासुद्धा गृहप्रवेश होणार नाही. आता ते ऐकताच आदिराला धक्का बसतो. पटकन आदिरा आता समरला फोन करते आणि म्हणते की पिंट्या दादा. तर आता समर म्हणतो काय झालं गं आदिरा? तर आदिरा म्हणते पिंट्या दादा अरे माझा गृहप्रवेश इथे खोळंबला आहे, जोपर्यंत नंदुताईचा गृहप्रवेश होत नाही आणि नंदुताई तांदळाचं माप ओलांडत नाही तोपर्यंत रोहन आणि मी सुद्धा गृहप्रवेश करणार नाही.
आणि मी सुद्धा इथे दो दीड तासापासून उभी आहे. पिंट्या दादा, तूच सांग. तर आता समरला धक्का बसतो. आता मलिका ते बोलणं ऐकते आणि आता मलिकाची तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. मलिका घाबरते. मलिका म्हणते, काय, माझी मुलगी दोन तासापासून खोळंबली आहे गृहप्रवेशासाठी? समर म्हणतो, हो, अधिरा तिथे उभी आहे. काकू, लवकर तांदळाचं माप घेऊन ये. तर आता मलिका घाबरतच आतमध्ये पळतच जाते आणि म्हणते, चल चल चल, तांदळाचं माप घेऊन मांड आणि त्या मुलीला आतमध्ये येऊ दे. आणि स्वतः आता मलिका तांदळाचं माप घेऊन दरवाजात ठेवते आणि मोठ्या मानाने स्वानंदी एकाच मिनिटात तांदळाचे माप ओलांडून गृहप्रवेश करते आणि एकाच फोननी स्वानंदीने मल्लिकाला पायाशी आणून आता इकडे तांदळाचं माप ओलांडून राजवाड्यांची खरी सून झालेली असते. मलिका म्हणते की झाला आता गृहप्रवेश, त्या आदिराला फोन करून सांगा स्वानंदी गृहप्रवेश करून आतमध्ये आली म्हणून. तेव्हा आता समर लगेच आदिराला फोन करतो आणि म्हणतो की आम्ही गृहप्रवेश करून माप ओलांडून आतमध्ये आलो, तुम्हीही आता गृहप्रवेश करून घ्या. तेव्हा आदिरा म्हणते ठीक आहे. आणि आदिरा रोहनला सांगते की नंदुताईचा गृहप्रवेश झाला. आणि त्याचबरोबर इकडे मंदाकिनी रोहनच्या लक्षात आलेलं असतं की गृहप्रवेश थांबवण्याचा डाव हा नक्कीच त्या मलिकाने रचलाय. मली मंदाकिनीच्या ही गोष्ट लक्षात आलेली असते आणि मंदाकिनी म्हणते काही नाही, ही व्याहीन बाई आहे ना खूप हुशार आहे आणि हिनेच मला त्या बांगड्याच्या डावात पूर्ण अडकवलं आणि आता ही तिकडे स्वानंदीला त्रास देते, पण नाही, आता हिला हिची लायकी दाखवावंच लागेल आणि हिचा माज उतरावाच लागेल. तर आता इकडे रोहन आणि आदिरासुद्धा गृहप्रवेश करतात आणि मोठ्या भन्नाट आयडियानी रोहनने आता आदिराचा गृहप्रवेश थांबवून स्वानंदीचा गृहप्रवेश केलेला असतो. तर कशी वाटली हुशार स्वानंदी ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि स्वानंदी आता कशी समरसोबत संसाराला सुरुवात करते. आणि प्रेक्षकांनो, तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.